श्री स्वामी समर्थ जय जय स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि शेजारील बेल आयकॉनलाही प्रेस करा, म्हणजे माझ्या सर्व नवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. चैत्र पौर्णिमा आणि हनुमान जयंती अगदी जवळ आलेली आहे आणि येत्या मंगळवारी आहे हनुमान जयंती. तर आपल्या घरावरती जी काही करणी बाधा, वाईट दोष, नजर दोष झालेले आहेत किंवा आपल्या घरावरती कोणाची नजर लागलेली आहे किंवा आपल्या घराची बांध कुठेतरी बंद झालेली आहे, तर ह्या सर्व संकटांमधून जर आपल्याला बाहेर पडायचं असेल तर हनुमान जयंतीच्या दिवशी आपण मारुती रायाची जर सेवा केली तर नक्कीच आपल्या जीवनातले सर्व त्रास हे दूर होत असतात. हनुमानजी हे भगवान शिवाचेच अवतार मानले जातात. हिंदू धर्मात त्यांना कलियुगातील जागृत देव मानले जाते. भाविक हनुमानाची जयंती एकदा एखाद्या सणाप्रमाणे साजरी करतात. या दिवशी बजरंगबलीची पूजा केली जाते. तर चला जाणून घेऊया की पूजा कशा पद्धतीने करायची आहे आणि त्याचबरोबर आपल्याला हा जो उपाय आहे तर तो कशा पद्धतीने करायचा आहे. आता जयंती, हनुमान जयंती किंवा चैत्र पौर्णिमा कधी लागणार आहे मी बऱ्याचशा व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. आता त्यानंतर आपण हनुमान जयंतीला तुम्हाला पूजेला काय काय साहित्य लागेल तर ते आपण बघूया. या दिवशी पूजेसाठी हनुमानाची मूर्ती किंवा चित्र तुम्हाला लागेल, फोटो असेल तरीही चालेल. लाल फुले, सिंदूर, अक्षदा, फळे, हार, चमेलीचे तेल, गाईचे तूप, दिवा, सुपारी, लाल लंगोट, धूप, अगरबत्ती, वेलची, लवंगा, बुंदी किंवा मग बेसनाचे लाडू, मोतीचूरचे लाडू, काळा हरभरा, त्याचबरोबर गूळ, हनुमानजीचा ध्वज, पवित्र धागा हे सर्व आपल्याला लागणार आहे. त्याचबरोबर हनुमान चालीसा, शंख, घंटा इत्यादी सर्व आपल्याला पूजेसाठी लागणार आहे. आता हनुमान जयंतीच्या दिवशी पूजेची पद्धत कशा पद्धतीने आहे तर या दिवशी आपली दिवसाची सुरुवात ही स्नानाने करायची आहे. व्यवस्थितपणे आपल्याला आंघोळ करून घ्यायची आहे. त्यानंतर काही भाविक हे हनुमान मंदिरात जातात किंवा काही घरीसुद्धा पूजा करत असतात. यासाठी हनुमानजींच्या मूर्तीवर सिंदूर लावायचा आहे, धूप, दिवा, नैवेद्य अर्पण करायचा आहे आणि मंत्रोच्चार करून हनुमानजींची पूजा करायची आहे. संपूर्ण साहित्य वापरून विधिपूर्वक हनुमानाची पूजा करायची आहे. हनुमान चालीसा म्हणायचा आहे, आरती म्हणायची आहे, बजरंग बाणचा पाठ करायचा आहे. बरेच लोक या दिवशी उपवास देखील करत असतात. आणि त्यानंतर आता हा जो मंत्र सांगत आहे हा मंत्राचा सुद्धा तुम्हाला पठण करायचा आहे. मंत्र अगदी व्यवस्थितपणे तुम्ही एखाद्या कागदावरती लिहून घेऊ शकता. ओम श्री हनुमते नमः, ओम ऐं ह्रीं हनुमते श्री रामदूताय नमः, ओम अंजनेय विद्महे वायुपुत्राय धीमहि तन्नो हनुमंताय प्रचोदयात. हा जो मंत्र आहे तर तो तुम्हाला म्हणायचा आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला पूजा करायची आहे. तुमच्याकडे जर फोटो असेल तर नक्कीच तुम्ही घरीसुद्धा पूजा करू शकता, नसेल फोटो तर तुम्ही मंदिरामध्ये जाऊन पूजा करू शकता.
हनुमान जयंतीच्या दिवशी शक्यतो करून त्याच्या आदल्या दिवशी, त्याच्यानंतर त्या दिवशी आणि हनुमान जयंतीच्या दुसऱ्या दिवशी घरामध्ये ब्रह्मचार्याचं पालन करायचं आहे. कारण का हनुमान हे एक ब्रह्मचारी आहेत, त्यामुळे घरामध्ये भरपूर असे नियम आणि भरपूर अशा सेवा ज्या आहेत त्या आपल्याला करायच्या असतात. त्यानंतर हनुमान जयंतीच्या दिवशी तुम्हाला हा जो धतुरा आहे तर तो आपल्याला आपल्या घरामध्ये घेऊन यायचा आहे. आता सर्वांनाच माहीत आहे हनुमान हे शंकराचे स्वरूप आहे. शंकराचे स्वरूप असल्यामुळे धतुरा हा आपण शंकराला अर्पण करत असतो. धतुऱ्यामुळे काय होतं की आपल्या जीवनातले जे काही काटे आहे, आपल्या घराला जी काही कोणाची नजर लागलेली आहे तर ते दूर होण्यासाठी खूप लवकर मदत होत असते. तर आता हा धतुऱ्याचा आपल्याला उपाय करायचा आहे. तर हा उपाय कशा पद्धतीने करायचा बघा. हा उपाय तुम्ही सकाळीच करू शकता, सकाळी शक्य नाही आहे तर तुम्ही संध्याकाळी करू शकता. अगदी तुमची इच्छा आहे. पौर्णिमेच्या दिवशी कधीही तुम्ही हा उपाय केला तरी चालेल, कारण दिवसभर पौर्णिमा आहे. तेवीस तारखेला पहाटे तीन वाजताच पौर्णिमा लागणार आहे आणि चोवीस तारखेला पहाटे ती संपणार आहे. त्यामुळे दिवसभरात किंवा संध्याकाळी कधीही तुम्ही हा उपाय करा. घरामध्ये जी लक्ष्मी असते तर ती स्थिर राहत नाही, आपल्या कष्टानुसार आपल्या ला यश मिळत नाही, आपल्या कष्टाला नशिबाची साथ मिळत नाही. तर हा उपाय करून बघा. तर ह्या उपायासाठी तुम्हाला हा जो धतूर आहे तर तो घरामध्ये घेऊन यायचा आहे. घरामध्ये घेऊन आले तुम्ही की त्यानंतर तुम्हाला तुमच्या देवघरासमोर बसायचं आहे. हा उपाय करत असताना तुम्हाला ब्रह्मचार्याचं पालन हे आदल्या दिवशी, त्यानंतर त्या दिवशी, त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी असं हे तीन दिवस करायचं आहे. आता तुम्ही धतुरा घरामध्ये घेऊन आले की त्यानंतर तुम्हाला आपल्या देवघरासमोर बसायचं आहे. देवघरासमोर बसले की त्यानंतर तुम्हाला थोडंसं दूध घ्यायचं आहे. त्याचबरोबर शक्य असेल तर पंचामृत तयार करून घेऊ शकता आणि थोडंसं पाणी घ्यायचं आहे. एक लाल कलरचा कपडा घ्यायचा आहे, थोड्याशा हळदी कुंकू अक्षदा घ्यायचा आहे आणि त्याचबरोबर एक अगरबत्ती आपल्याला प्रज्वलित करून घ्यायची आहे. एक दिवासुद्धा आपल्याला तिथे प्रज्वलित करायचा आहे. दिव्याच्या अग्नीच्या साक्षीने जे काही आपण उपाय करतो तर ते लवकर आपले यशस्वी ठरत असतात. आता एक प्लेट घेतली की त्या प्लेटमध्ये तुम्हाला हा जो धतूर आहे तर तो ठेवायचा आहे. धतुऱ्यावरती तुम्हाला ओम हम हनुमंताय नमो नमः या मंत्राचा जप करत करत प्रथम पाण्याने, दुधाने, परत पंचामृतने आणि परत पाण्याने असा अभिषेक घालायचा आहे. अगदी त्यानंतर तुम्ही किती वेळेस करू शकता हे अकरा वेळेस, एकवीस वेळेस, एकावन्न वेळेस करू शकता. आणि शेवट तुम्ही चांगल्या पाण्याने परत अभिषेक घालायचा आहे आणि धतुरा अगदी व्यवस्थितपणे पुसून घ्यायचा आहे. धतुऱ्याला काटे असतात तर त्यामुळे व्यवस्थित जपून आपल्याला तो धतुरा पुसून घ्यायचा आहे. पुसून घेतला की जो लाल कलरचा कपडा आपण घेतलेला आहे तर त्यामध्ये तुम्हाला हा धतुरा ठेवायचा आहे. ठेवला की त्यावरती तुम्हाला हळदी कुंकू अक्षदा व्हायच्या आहेत आणि त्यानंतर तुम्हाला तिथे हनुमान चालीसाची सेवा रुजू करायची आहे. त्या धतुऱ्यावरती तुम्हाला हनुमान चालीसाची सेवा एकदा रुजू करायची आहे आणि त्यानंतर तुम्हाला याची एक पोटली बांधायची आहे. ही पोटली बांधली की त्यानंतर तुम्हाला हनुमानाला प्रार्थना करायची आहे की माझ्या घरामध्ये जी कोणाची वाईट नजर लागलेली आहे, माझ्या मुलांना, माझ्या घराला, माझ्या कुटुंबातील व्यक्तीला जी कोणाची वाईट नजर लागलेली आहे तर ती नजर निघू द्या आणि माझ्या घराची खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रगती होऊ द्या, अशी आपल्याला त्यांना प्रार्थना करायची आहे. आता ही प्रार्थना केली की त्यानंतर तुम्हाला तुमच्या घराच्या जो आपला मुख्य दरवाजा असतो तर त्या मुख्य दरवाजाच्या तिथे जायचं आहे. तिथे गेल्यानंतर मुख्य दरवाजाच्या मध्यभागी तुम्हाला बरोबर ही जी पोटली आपण तयार केलेली आहे तर ती बांधायची आहे. बाहेरच्या येणाऱ्या लोकांची नजर त्या पोटलीवरती पडली पाहिजे अशा पद्धतीने ती पोटली तुम्हाला बांधायची आहे. बघा याने काय होतं, बाहेरची जी लोक आपल्या घरात येतात त्यांची जी नजर असते किंवा ज्या काही निगेटिव्ह एनर्जी आपल्या घरात प्रवेश करत असतात तर त्या सर्व दूर राहतात. त्याचबरोबर माता लक्ष्मीची अखंड कृपा ही आपल्या घरावरती राहते. आता ही पोटली केवळ ठेवायची, जोपर्यंत हे फळ खराब होत नाही तोपर्यंत ठेवायची आणि फळ खराब झालं की त्यानंतर तुम्ही ती पाण्यामध्ये विसर्जित करायची आहे. तर अशा पद्धतीने तुम्हाला हा जो उपाय आहे तर तो करायचा आहे. जर लवकर फळ खराब झालं तर समजून घ्या की घरावरती खूप मोठ्या प्रमाणामध्ये निगेटिव्ह एनर्जी आहेत आणि त्या आता हळूहळू कमी व्हायला सुरुवात झालेली आहे. एखाद्या घराला तुम्ही बांधले आणि त्याचं फळ हे खूप लवकर खराब होणार नाही तर समजून घ्यायचं की आपल्या घरामध्ये भरपूर मोठ्या प्रमाणात सकारात्मक ऊर्जा आहेत. त्यामुळे नेहमी उपाय करत चला, त्यामुळे घरातल्या या ज्या वाईट शक्ती असतात तर त्या लवकर नष्ट होण्यासाठी मदत होत असते. तर अशा पद्धतीचा हा उपाय करायचा आहे, नक्की करा, नक्कीच फायदा होईल. चाललेली सेवा ही महाराजांच्या चरणी रुजू करते. व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या अशा एका छानशा नवीन व्हिडिओसोबत, एका नवीन माहितीसोबत. श्री स्वामी समर्थ.